वार आता शिंदे मॅडमच येईल.
आम्ही त्याच्या नवा चेहरा बघा मला बघा आमचा.
हा? नवा चेहरा.
हा.
बरं.
चेहरा.
मतदानाचं चालले आता.
मतदानात चलाले.
एकनाथ दादा निवडून नाही साहेब.
गावात Loha आणि kandhar मतदारसंघ क्रमांक 88 या मतदारसंघातील सर्वसामान्य जनता काय विचार करते? होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणूक विधानसभेची रणधुमाळ सुरू आहे. नेते मंडळी गाव वाडी तांड्यावर दिसत आहेत. याबद्दल सर्वसामान्य जनता काय विचार करते आपण जाणून घेऊयात. काय नाव आहे तुमचं? तुमचं नाव काय?
भगवान तुळशीराम फुलोळे.
बरं. काय करता व्यवसाय?
व्यवसाय शेती.
काय हे आहेत की नाही नेते गावामध्ये?
हो, नेते येत असतात.
येतात काय? काय कोणाचं आहे सध्या हवा कोणाची आहे?
आणखी काही आपण तेवढं शेताकडेच राहतो मी.
बरं. काय नाव आहे आपलं?
संतोष बालाजी लुंगारे.
अच्छा. काय व्यवसाय तुमचा?
शेतीच आहे.
कशी आहे हवा मतदारसंघात?
बरं आहे चालू आता.
लोक काय माहित?
लोक आलेच चलेत नेते.
हा.
सध्याला बरं दिसायला या एकनाथ पवारचं.
एकनाथ पवार.
एकनाथ पवारचं बरं आहे. कारण का महाविकास आघाडीला जरांगे पाटलामुळं महाविकास आघाडीला पाठिंबा दिला सगळ्यांनी.
कसं गावामध्ये कसं राहील? अच्छा.
जरांगे पाटलामुळे.
एकनाथ दादा राहतील मग गावामध्ये एक नंबरला कोण राहील?
आता हे सांगू शकणार आता तसं, पण सरासरी तर 100% राहतील वाटायला.
राहतील पवार राहतील. अनेक जण आहेत आपल्या सोबत. काय नाव आहे तुमचं?
केरबा केरबा गणेश फुले.
काय करता व्यवसाय?
शेती.
शेती. कशी आहे परिस्थिती शेतीची?
बरे चांगलं.
बरं. काय कोणाची आहे हवा गावात?
एकनाथ दादा.
एकनाथ दादाचीच आहे. बरं. काय आजोबा काय चाललंय? लय निवांत बसल्या. बरे आगा. काय नाव आहे तुमचं?
भुजंगराव नारायण.
बरं.
लुंगारे.
बरं. काय तुम्ही आता भाई केशवराव धोंडगे, गुरुनाथ कुर्डे, शंकरअण्णा धोंडगे यांना बघितलेल्या आहे की नाही?
हो. याले. हो.
मतदान बी दिलं असेल त्यांना.
हो.
अनेक आमदार निवडून दिल्या. कसं आहे बरं परिस्थिती मतदारसंघात? नेता कोणता चांगला आहे?
आम्हाला काय ठाऊक आहे बाकी.
बरं.
हा, ते ठाऊक.
आता काय कानावर यायले, कोणाचं नाव यायले? आमदार कोणाला करायचं काय नाही?
ते धोंडग्याला काय आहे, दुसरे कोणते आहे ते सांगू.
बरं.
त्याला.
कोणाचं नाव यायले?
हा, त्याचं नाव येईना झालं मला.
असं काय आठवण येणार गेले?
हा.
बरं. प्रताप पाटील, एकनाथ पवार, आशाबाई.
आणि ह्याला एकनाथ पवारला.
एकनाथ पवारला. बरोबर बरोबर. आजोबा हुशार आहेत. काय नाव आपलं?
चंद्रकांत देवराव लुंगारे.
काय करता भाऊ? की मोठी दिसेल तुमची लुंगारी.
लुंगारे डांगे 2-3 भाऊ.
बरं. गावात लुंगारे आता लुंगारी लुंगारीच झालं.
हो.
काय परिस्थिती गावामध्ये?
कशाची?
निवडणूक आहे आता, लोक येत असतील. काय सभा विभा झाली की नाही गावात कोणाची?
झाले की सगळेच झाले.
सगळ्याच सभा झाल्या. काय माहित हवा कोणाची आहे मग?
एकनाथ दादा पवार.
एकनाथ दादाचीच आहे. एक म्हणल्यामुळे सगळंच काय वन वेच चालायले?
तसं नाही.
हा.
कसं आहे आता हे सगळेच भ्रष्टाचारी नेते आहेत ना. आता हे एकनाथ दादा नवीन आहेत, बाकीचे सगळे बीजेपी म्हणते आता भ्रष्टाचार कुठंच नाही. भ्रष्टाचारला कुठं टाकतो म्हणजे ते जेलमध्ये.
आणि जेलमध्ये घ्यायचं त्याच्याच खात्यात घेतले ना, त्याच्याच पक्षामध्ये सगळे अजित दादा घेतले.
सर्वसामान्यांना आवडत नाही गेलं समजा.
ह्याच्यामुळे सगळ्या लोकांना राग आहे, रोष आहे सगळ्या लोकांचा.
रोष आहे, रोष आहे. बरं, काय नाव आपलं?
मोतीराम गणेश
बरं, काय हवा कोणाची आहे मतदारसंघात?
एकनाथ दादा पवार.
सगळे तेच म्हणता काय, एकनाथ दादा पवार?
नाही, चालूच आहे वातावरण तसं.
हवा आहे तशी. हा? हा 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 तुम्ही आहे काय? बरोबर बरोबर बरोबर.
माझ्या गावामध्ये
नाही, खरंच बरं का, माहित नाही मला. तुम्हाला विचारलं वाटतं की नाही काय?
माझे नाव तानाजी बालाजी डोंगारे.
बरोबर बरोबर.
आमच्या गावामध्ये 1168 मतदान आहे.
वा, चांगलं दिसायला अभ्यास तुम्हाला.
तंडा आणि
किती तंडे आहेत?
3 तंडे. 1168 मतदान आहे. तर
त्यापैकी किती होईल मतदान?
त्यापैकी शिंदे मॅडमला बहुतेक मी काही सांगू शकणार तेवढं.
बरं, वारं कोणाचं आहे मतदारसंघात आपल्या?
वार आता शिंदे मॅडमच येईल. मला तर
चालतील का? सिटी चलल.
माझ्यानुसार मी सांगालो.
बरोबर.
माझ्या मनाचं मी सांगालो, शिंदे मॅडमच येऊ शकते.
चालतं, चालतं. बरोबर. अनेक जण आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे तुमचं?
काय नाही आता.
काहीच नाही, <laughs> काहीच बोलायचं राहिलं नाही.
काय बोलायचं आता? दोघांचे वार आहे.
बरोबर, कोणा कोणाचं?
शिंदेचे बी आहे आणि शिंदे मॅडमचे वार आहे आणि एकनाथ पवारचे वार आहे.
दोघाच वार आहे.
दोघांचे वार आहे.
बरं,
त्याच्यात कोण येऊ शकत आपण सांगू शकत नाही.
कसं सांगू शकता? काय मित्र, काय नाव आहे तुझं?
कसं सांगू शकता?
लोक नाराज बिहारी, मला विचारलं नाही, माझ्याकडे आलं
दत्ता गंगाधर फुलोरे.
म्हणजे कसं दोघांचे वार जास्त आहे.
नाही. तुम्ही म्हणताल बा माझ्याकडे आलं नाही.
शिंदे मॅडमचे बी आहे, एकनाथ पवारचे वार आहे.
काय नाव आहे तुझं?
आता कसं सांगा आता कोण
दत्ता गंगाधर फुलोरे.
बरोबर.
येईल ते? आपल्याला
काय कसं आहे वारं मध्ये गावामध्ये?
आता वारं काय नाही, सध्या आता समजे यायलेच चलित आता.
हा, काय माहित नेते?
काय नाही, सांगू सांगू चलित आता.
बर.
ज्यानं पैसे दिले त्यानं ते निवडून येते.
आता वार
होय.
नाही नाही, तसं पैशा फिशा काही नसतंय.
हे सांगतो मी, ज्यानं
हा
जरांगे पाटील जसं
पैसे देईल ते
हा.
आपला जरांगे पाटील जसं म्हणतात की नाही, त्याच्या
त्याची हवा आहे.
जरांगे पाटलाचे काय उमेदवार नाही का आता?
पाठीमागं उमेदवार नाही, त्यानं ज्याला म्हणले करा म्हणले त्याला करायचं आपल्याला
जरांगे पाटला जे उमेदवार होते, काय नाव आहे ते, पुरुषोत्तम भाऊ, त्यांनी आशाबाईला पाठिंबा दिला, समर्थन दिलं.
हा.
त्यानं म्हणल्यावर त्याच्या संगत राहावं लागते आपल्याला.
बरोबर.
आपल्या खोके घेतले व्यक्ती पाठिंबा दिला.
हा हा.
समाजाला काय हे केले काय? जरांगे पाटील काय म्हणतात आता बी महाविकास आघाडीला पाठिंबा द्या, समजा पाडापाडी करा, पाडापाडी करा म्हणते तर, पाडापाडी करा म्हणते तर आपला आपला हा आपल्याला जे आपल्याला केंद्र सरकारनं विरोध केला, आपल्याला फडणवीस सत्तेमध्ये होते, एकनाथ शिंदे सत्तेमध्ये होते, पण ह्याने विरोध केला, आपल्याला शपथ घेऊन आरक्षण दिलं नाही.
जरांगे पाटलाने का म्हणले असं? पाडापाडी. हा, म्हणजे आपल्याला ज्यांना विरोध केला. हम्म हम्म हम्म
तर जरांगे पाटील काय म्हणतात, पाडापाडी करा.
हम्म हम्म.
पाडापाडी करा म्हणजे उद्देश म्हणजे हेच आहे ना. आता उद्देश म्हणजे आपल्याला चालू सरकारला, जे चालू सरकार होते त्यांना पाडायचे आपल्याला.
बरोबर आहे ना मित्र?
बरं.
तर आपल्या भविष्यामध्ये तर लेकराचं काहीतरी हे होईल भवितव्य, तर आपल्याला काहीतरी समजा चार लोकांमध्ये झाला आपल्याला मराठा समाजाला काहीतरी हे राहील रा. जर आपण आताच जर आपण जर जरांगे पाटलाचं जर ऐकून नाही गेलं तर आपल्याला काय राहणार आहे मराठा समाजाला? ते उद्या सरकार बी म्हणणार आहे ना, तुम्ही दिल्या एवढं हे केल्या, आंदोलन केल्या, हे केल्या, तुमचा काय उपयोग झाला? एवढं ह्याच्यापर्यंत गेल्या, सराटीपर्यंत गेल्या, एक गडावर गेल्या.
काय येईल मग आदेश काय येईल जरांगे पाटलाचा ऐन टायमाला?
त्यांचा पाडापाडी म्हणून आदेश आहे.
पाडापाडी. काय मित्रा, काय नाव आहे तुझं?
माझं नाव आनंद लुंगारे.
तुला तर मतदान नसेल.
मला आता मतदान नाही.
कितवीला आहेस तू?
आता सध्या 11वीला.
कुठं जातोस, कोणत्या शाळेत?
Law college.
Shivaji हायस्कूलला जातोस का? बरं, 11वीला आहेस, मतदान नाही तुला.
मला तर मतदान
आता मित्र कंपनीमध्ये चर्चा होते बा, आपला आमदार कोण आहे माहिती आहे तुला?
माहिती आहे.
कोण आहेत?
श्यामसुंदर शिंदे.
बरं, आलते की नाही तुमच्या गावात कधी?
कधी तर आले नाहीत आता सध्या.
हा,
मला जसं कधी तसे तर आले नाहीत 5 वर्षामध्ये.
बरोबर. पण काय सांगा, काय तुमचे मित्र आहेत, कॉलेजला जाता तुम्ही, इकडे तिकडे फिरत असतात, मतदारसंघात कुणाचं आहे वार?
मतदारसंघात आता जे ज्याच्या त्याच्या पक्षाचे ते
तरी पण तुला काय वाटतं, कोण होईल आमदार आपल्या इथे?
आता दोन सध्या चालू आहे, एकनाथ पवार आणि प्रताप पाटील चिखलीकर.
दोघांमध्ये राहील.
हे दोघांना.
अनेक जण आपल्या सोबत आहेत. गावातला हा मुख्य चौक आहे आणि चौकामध्ये बाजूवर मस्त गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक बसलेले आहेत. मामा, काय नाव आहे तुमचं? बरं, काय आता निवांतच असेल, काही काम नाही काय नाही?
हा, निवांत निवांत मामला आहे.
बरं, शेती वगैरे मुलंबाळ बघत असतील.
हा हा.
बरं, काय नेते आलेत की नाही गावात?
यायला तर
काय माहित?
मतदान द्या म्हणून काय म्हणतील आता ते?
बरं, काय मुद्दे काय आहेत आपल्या गावातले, काय अडचणी, प्रश्न?
ते म्हणाले मला द्या. हा, आपल्या गावातले काय नाही, प्रताप पाटील एक आणि एकनाथ शिंदे एक म्हणाल तर एकनाथ पवार.
एकनाथ पवार दोघात राहील लढत.
हा. हा.
बरं, काय चाललंय, काय नाव आपलं?
मारुती माणिका लुंगारे.
काय दोघं मित्र बसले तुम्ही, काय चर्चा होती तुमची बसल्यावर?
काय नाही बा, चर्चा का चर्चा आम्ही त्याच्या नवा चेहरा बघा, मला बघा आमदार.
कशावर चर्चा करता? हा, नवा चेहरा.
हा, हे निवडून दिल्या की बहिणीलाही दिल्या, भावालाही दिल्या, याची बघल्या की हे खासदार झालं, खासदार केला पडलं की इथं आलं.
बरं, हा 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 हा,
कोणती बी सीट पाहिजे याच्याकरता नवा जेव्हा निवडून याला.
बरोबर. नया चेहरा कोण द्यावा मग, कोण वाटतं चांगलं नवा चेहरा?
हा, हेच आपलं एकनाथ.
एकनाथ वाटते होय.
हा,
काय चाललंय, काय नाव आपलं? राम राम.
बाबूराव. बाबूराव.
काय चाललंय मग?
काय नाही, आता हे आता हे मतदानाचं सरळ आहे आता.
कुठं शेताकडे गेलता काय? मतदानात चालले
एकनाथ दादा निवडून नाही साहेब.
मग गावातल्या जोरात दिसालेत.
हा, जोरात आहे.
हा हा, एकनाथ दादा चालायला अनेक जण.
हा, जोरातच आहे. हा, एकनाथ दादा. हा.
नवीन चेहरा बघा लागतो, नवीन चेहरा बघल्याशिवाय मजा नाही.
बरं, हा, बदल करून बघायचं.
हा, बदल करावा त्याची. हे काय याचे किती यायला जेव्हा निवडून याला किती दिले की दोनदा खासदारकीला पडलं की इकडे यावं, इकडे यावं, इकडे यावं, हे काही पद्धत.
हा हा, बरं.
तिच्याकरता नवा बघा चेहरा.
काय मावशी, काय चाललंय, काय नाव आहे तुमचं?
बोला.
नाव काय तुमचं? बोला इकडे या.
तुम्हीच बोला.
सध्या आता पैसे आले की नाही लाडक्या बहिणीचे तुम्हाला येतात?
येतात.
बरं, आता सध्या लाडक्या बहिणी जरा चर्चेत आहेत राज्यामध्ये, मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी म्हणून.
हा.
आता मतदान द्यायचं आपल्याला, कोणाला द्यायचं निवडून?
हा, ओके. कोणाला तर
काय माहित घरचे मालक काय माहित? बरं, तुम्ही मतदान करता, मालकाचं ऐकून मतदान करता की स्वतः मतदान करता?
नाही, मामा ना करता.
मालकाचं ऐक ना, मालक म्हणते त्याला करणार काय?
हा.
कुठे आहेत मालक तुमचे? बसले तुमचे मालक आहेत काय? मग तुम्ही स्वतः ना करता ते सांगितल्यावर काही फरक पडणार?
हा, काय फरक पडणार?
बरं, आपले आमदार कोण आहेत माहित आहे का?
मला हा?
आमदार
काय की मला तर काय माहिती.
माहित नाही. मग काही माहित नाही तुम्हाला, मग मतदान करायचं कसं कळतंय? स्वतः करता म्हणाले मालक सांगत असतील की.
सांगावं लागते की.
हा. अनेक जण आहेत, आपण यांच्या मालकाला विचारू. काय तुमचे घरचे म्हणाले स्वतः मतदान करता माहिती, तुम्हाला विचारलं माहित?
तसं कसं व्हायचं? स्वतः कसं करतील विचारून करतील.
हा, तुम्हाला विचारतील की. आता मध्ये राज्यामध्ये काय माहिती बा, मुख्यमंत्री महायुती सरकार, लाडक्या बहिणी आमच्या सोबत आहेत माहित.
मला
ग्रामीण भागामध्ये अशी परंपरा आहे का?
आहे तशी.
मालकाचं म्हणजे नवऱ्याचं ऐकूनच बाई मतदान करेल ना, आहे की नाही?
हा हो.
हा. आता काय दुकान आहे, तुम्ही उपसरपंच, आपण उपसरपंच हा?
नाही, पहिले होते, आता नाही.
आता नाही समजा. काय वारं कोणाचं आहे गावामध्ये?
काय समजायला सध्या हो.
हा, आता दुकानदार असल्यावर काय बोलायचं नाही समजा, <laughs> एकाला बोलायचं एकाला राग आहे की नाही?
हो.
अनेक जण आपल्या सोबत आहेत. सर्वसामान्य जनता काय विचार करते हे का कुठं दौरा, कुठून आलात?
नाही, इथलाच हो.
बरोबर, कुठं शेताकडे गेलता की काय, कुठं चालले आता?
नाही नाही, आज सकाळी शेताकडे गेलो.
बरं, कशी आहे परिस्थिती शेताची?
काय ऊस आहे.
आहे. काय आता निवडणूक नेते येत असतील, काय माहित आपल्या मतदारसंघात नेते?
नेते एकनाथ दादा पवार.
मशाल.
हा.
बरं, सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेच्या मनातील आमदार कोण आहे, जे गाव पातळीवर काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत.